मिरजेतील प्रभाग 20 मधील ख्वाजा वसाहत येथून 100 फुटी रस्ता मिरज कोल्हापूर रस्त्याला जोडण्याच्या कामाला आता गती मिळाली. गेल्या 6 वर्षांपासून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी या रस्त्यासाठी पाठपुरावा केला होता. मात्र आता या रस्त्याच्या कामाची वर्क ऑर्डर झाल्यामुळे रस्त्याच्या कामाला आता सुरुवात होणार आहे. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी मागासवर्गीय निधीमधून या रस्त्यासाठी 50 लाखाचा निधी मंजूर केला होता. या ठिकाणी अडथळा असलेल्या जमीन भूसंपादनाचा विषय थोरात यांनी पाठपुरावा करून संपविला. शुक्रवारी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी फायनल मोजणी करून घेतली. यानंतर महावितरणकडून या ठिकाणी विजेचे खांब साईडला घेण्याची प्रक्रिया सुरू होत आहे. बऱ्याच वर्षांनंतर या कामाला सुरुवात होत असल्यामुळे ख्वाजा वसाहतमधील नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या कामाचे कौतुक केले.
मी प्रेमनाथ माने बोलतो, खाजा वसाहत त्रिभुवन सोसायटीमधून. आज आमचा प्रस्ताव हा जवळजवळ खाजा बस्ती स्थापन झाल्यापासून आज 25 वर्ष होऊन गेली, आजपर्यंत हा पेंडिंग होता. हा रस्ता आज आम्हाला नगरसेवक थोरात आणि प्रशासनाच्या ह्याच्याने आज रस्ता आम्हाला ओपनिंग व्हायला आहे, ह्याचा मार्किंग झाली, ह्याच्याबद्दल आम्ही फार आभार मानतो थोरातचे आणि प्रशासनाची. ही जमीन.
बोला. माझं नाव राजेश रंगराव जाधव. मी राहणार इथं ख्वाजा वसाहतमध्ये आहे, 100 फुटीला आहे. जवळजवळ आता हा आमचा आज थोरात योगेंद्रदादा थोरात तसेच प्रशासकीय लोक इथे येऊन आज बरेच वर्ष पेंडिंग पडलेलं आहे 100 फुटी रस्त्याचं. आज इथं मार्किंग व्यवस्थित झालेलं आहे. सगळे प्रशासकीय अधिकारी, बांधकामचे लोक, MSCBची लोक हे सगळे येऊन आम्हाला सगळ्यांना घेऊन इथं सगळं मार्किंग वगैरे कसं झालेलं आहे, काय झालेलं आहे, सगळं व्यवस्थित त्यांनी दाखवलेलं आहे. तर आता मला वाटतं एक 8-15 दिवसात हे सगळं काम पूर्ण मार्गीस्थ लागेल आणि याच्याबद्दल आम्ही प्रशासनाचे आभार मानतो, प्लस थोरातदादाचे आभार मानतो. बाकीचे जी लोक आहेत ह्या कामाला सगळे सहकार्य केलेले त्यांचे पण आम्ही आभार मानतो.